मरताना कर्णाने महादेवांना काय दिले? मरताना कर्णाने महादेवांना काय दिले? अशी कोणती शक्तिशाली गोष्ट होती जी महादेवांना कर्णाकडून प्राप्त झाली? चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. कर्ण त्याच्याकडे असलेल्या विजयधारी धनुष्यामुळे पूर्ण जगामध्ये अजय मानला जात होता. कर्णाकडे असलेल्या त्याच विजय धनुष्यामुळे एकदा भगवान श्रीकृष्ण अर्जुनला म्हणाले की जोपर्यंत कर्णाच्या हातामध्ये विजय धनुष्य राहील तोपर्यंत तिन्ही लोकांचे योद्धा मिळून सुद्धा कर्णाला कधीही हरवू शकत नाही. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण कर्णाच्या मृत्यूसमयी त्याची परीक्षा घेण्यासाठी सुद्धा गेले होते आणि दानवीर कर्णाने त्याच्या शेवटच्या क्षणी सुद्धा त्याचे सोन्याचे दात तोडून भगवान श्रीकृष्णांना दिले होते. पण महादेवांना कर्णाने काय दिले? कर्णाच्या विजय धनुष्यामध्ये खूप अशा गोष्टी होत्या ज्या अर्जुनच्या गांडीव धनुष्यामध्ये सुद्धा नव्हत्या. विजय धनुष्य स्वतः विश्वकर्मा यांनी बनवले होते. विश्वकर्मा यांनी विजय धनुष्य ताडकासूर राक्षसाची मुलाची नगरी त्रिपुराचा विनाश करण्यासाठी केला होता. तेव्हा भगवान महादेव यांनी विजय धनुष्यावर त्यांचे पशुपतास्त्र चढवून राक्षस आणि त्यांच्या त्रिपुरा नगरीचा विनाश केला होता. आणि त्या राक्षस नगरीच्या विनाशानंतर भगवान शिव यांनी ते देवराज इंद्राला दिले होते. इंद्राने ते अद्भुत आणि शक्तिशाली धनुष्याला खूप वेळा वापरले सुद्धा होते, जिथे त्यांनी राक्षस आणि असुरांचा विनाश केला. असं म्हणतात की त्यावेळी देवराज इंद्रांना राक्षस एवढं घाबरत नव्हते जेवढं त्यांच्या विजय धनुष्याला घाबरत होते. काही काळानंतर जेव्हा क्षत्रियांनी भगवान परशुराम यांचे पिता ऋषी जमदग्नी यांची हत्या केली तेव्हा भगवान परशुराम यांनी पूर्ण पृथ्वीवरील क्षत्रियांचा विनाश केला. त्यावेळी भगवान शिव यांनी भगवान परशुराम यांना विजय धनुष्य इंद्राकडून घेऊन दिला होता. तेव्हा त्याच शक्तिशाली धनुष्याने भगवान परशुराम कोणाच्याही मदतीशिवाय एकटेच एकवीस वेळा पृथ्वीला क्षत्रियहीन करू शकले होते. कर्ण भगवान परशुराम यांचा शिष्य होता आणि भगवान परशुराम कर्णासारख्या शिष्याला धनुर्विद्येचे ज्ञान देऊन खूप प्रसन्न होते. पण कर्णाने खोट्याचा आधार घेऊन भगवान परशुराम यांचा शिष्य बनला होता. त्यामुळेच भगवान परशुराम यांनी कर्णाला युद्धाच्या वेळी धनुर्विद्या विसरण्याचा शाप दिला होता.
जेव्हा भगवान परशुराम यांना वाटले की त्यांनी त्यांच्या सगळ्यात प्रिय शिष्य म्हणजे कर्णाला खूप कठोर शाप दिला आहे, तेव्हा त्यांनी कर्णाला दयाभावनेने जगातील सगळ्यात शक्तिशाली धनुष्य म्हणजेच विजय धनुष्य दिला होता. पण कर्णाने विजय धनुष्य मिळाल्यानंतर कधीही त्याचा वापर नीट केला नाही, कारण कर्ण त्याच दिवशी विजय धनुष्याचा वापर करणार होता ज्या दिवशी युद्धभूमीवर कर्णासमोर अर्जुन उभा असेल, म्हणजे अर्जुनचा वध झाला असता. महाभारतामध्ये जेवढेही युद्ध कर्णाने लढले होते त्यामध्ये कधीही त्याने विजय धनुष्याचा वापर केला नाही. पण जेव्हा महाभारत युद्धाच्या सतराव्या दिवशी कर्ण आणि अर्जुन दोघेही एकमेकांसमोर आले आणि स्वतः कर्ण कौरवांचा सेनापती होता, तेव्हा त्याने विजय धनुष्य हातामध्ये उचललं होतं. पण दुर्भाग्याने कर्णाच्या रथाचं चाक जमिनीमध्ये फसलं होतं आणि कर्ण रथाचं चाक जमिनीतून काढण्यासाठी रथाच्या खाली उतरला होता. आपला विजय धनुष्य तिथेच रथामध्ये त्याने ठेवला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी या गोष्टी जाणल्या होत्या की जर कर्णाने परत त्याच्या हातामध्ये विजय धनुष्य घेतला तर मग अर्जुन असो किंवा दुसरं कोणीही कर्णाला मारणं खूप अवघड होईल. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला कर्णाला ललकारायला सांगितलं आणि मग अर्जुनच्या हातून कर्णाचा मृत्यू झाला. पण इकडे जेव्हा परशुराम यांना कर्णाच्या मृत्यूविषयी समजले तेव्हा ते पळत पळत कर्णाजवळ आले आणि विलाप करू लागले आणि म्हणू लागले की कर्ण, मी दिलेल्या शापामुळेच तुझे ज्ञान विद्या तुझ्यापासून लांब गेली आणि तू मृत्यूच्या दारात पोहोचला आहे. हे कर्ण, मला माफ कर आणि तुझ्या भाग्याचा स्वीकार कर आणि तुझे विजय धनुष्य महादेवांच्या पायांवर स्थापित कर, म्हणजे तुझ्यासारख्या कोणीही महान योद्धा ते शस्त्र परत प्राप्त करू शकेल. त्यानंतर कर्णाने उशीर न करता महादेवांचे स्मरण केले आणि त्याचा विजय धनुष्य महादेवांच्या चरणांवर स्थापित केला. जेव्हा कर्णाने असे केले तेव्हा महादेवांनी आनंदाने कर्णाला आशीर्वाद सुद्धा दिला. त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं की युगायुगांपर्यंत तुझं नाव या विश्वामध्ये पसरत राहील आणि मुलामुलांच्या तोंडात तुझं नाव नक्कीच असेल. अशा प्रकारे मरण्यापूर्वी कर्णाने त्याचा विजय धनुष्य महादेवांना परत दिला. तर मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.